इसवी सन 1818 साली पेशवाई बुडाली, मराठ्यांचं राज्य संपलं आणि ब्रिटिश अंमल महाराष्ट्रात सुरू झाला. वस्तुतः याच्यापूर्वी एक 50-60 वर्षे तरी बंगालमध्ये तो सुरू झाला होता. त्यामुळं औद्योगिकरण, व्यापारीकरण वगैरे ज्या गोष्टी आहेत ना आधुनिक काळाला अनुसरून, भांडवलशाहीला अनुसरून, त्या आधी बंगालमध्ये सुरू झाल्या. त्यामुळे महाराष्ट्राच्या पुढे फार मोठा बॅकलॉग भरून काढण्याचं आव्हान होतं आणि ते आव्हान महाराष्ट्रातल्या लोकांनी पेललं. त्याचं केंद्र पहिल्यांदा अर्थात मुंबई होतं. मग मुंबईमध्ये आपण बघतो की जगन्नाथ शंकर शेठ, नंतर टाटा ही मंडळी पुढे आली. आता टाटा अगोदर बंगालमध्ये, कलकत्त्यातसुद्धा होतेच आणि त्यांनी या पद्धतीने व्यापार, उद्योग, नवीन कारखाने, विशेषतः कापडाच्या गिरण्या वगैरे टाकायला सुरुवात केली आणि मुंबई हे अशा पद्धतीने व्यापाराचं, उद्योगाचं, निर्यातीचं फार मोठं केंद्र बनलं. ते बंदर होतंच, हा तो मुद्दा आहे. आता त्या काळात कसं होत होतं बघा, ही मंडळी ब्रिटिश सरकारला किंवा ब्रिटिश व्यापाऱ्यांना सुद्धा कर्ज द्यायची, इतकं त्यांचं सामर्थ्य आर्थिक दृष्टिकोनातून होतं. पण त्याच्यापेक्षा एक वेगळा मुद्दा सांगायचा की भांडवलशाही नावाची गोष्ट आली होती त्या काळामध्ये. आणि भांडवलशाहीचा एक महत्त्वाचा मुद्दा कुठला असतो, तत्व कुठलं असतं की लोकांच्याकडनं शेअर गोळा करायचे, गुंतवणूक करायला लावायची सामान्य माणसाला सुद्धा. तर तशा प्रकारच्या गुंतवणुकी इथे सुरू झाल्या. मग त्यातली एक महत्त्वाची गुंतवणूक तुम्हाला सांगतो, म्हणजे हा इतिहास कसा मागे पुढे होतो की अमेरिका आणि इंग्लंड यांच्यामधलं युद्ध सुरू झालं. निश्चितपणे अंतर्गत युद्ध काही होतं अमेरिकेतलं, अमेरिकेतलं अंतर्गत कलह ज्याला म्हणतो आपण ते सुरू झालं आणि त्यामुळं व्यापारामध्ये इंग्लंड आणि अमेरिका यांच्यात खंड पडला. अमेरिकेतनं जो कापूस इंग्लंडला जायचा तो जाईनासा झाला. अशा वेळेला भारतातला कापूस तिकडे जायला लागला आणि तिथला भाव वधारला. मग इथल्या लोकांनी त्याच्यात गुंतवणूक केली आपापली. आणि नंतर जेव्हा परत ते अंतर्गत युद्ध संपलं आणि परत पूर्ववत व्यवहार झाले सुरू अमेरिका इंग्लंडचे, त्यावेळेला मग आपोआपच भारतीय कापसाला कमी पैसा मिळायला लागला आणि या बहुतेकांचे शेअर्स बुडाले. त्यामुळं काही लोकांनी त्याची धास्ती घेतली. आता ही धास्ती दूर करून परत आपण पूर्ववत परिस्थिती करायची ही गोष्ट सोपी नव्हती, पण त्या काळातल्या लोकांनी ती केली. आणि आपण ज्यांना मोठमोठे लोक नंतरच्या काळामध्ये म्हणतो ते सुद्धा त्याच्यामध्ये आले आणि त्यांनी विशेषतः कापड उद्योग ज्याला म्हणतो आपण तो सगळा म्हणजे ही जिजीबाई, जमशेदजी जिजीबाई वगैरे अशा लोकांनी तिथे आपली गुंतवणूक केली आणि मुंबईची जडणघडण केली. मुंबईला एक औद्योगिक शहर, एक व्यापारी शहर, एक आर्थिक राजधानी भारताची म्हणता येईल अशी या लोकांनी घडवली. म्हणून मला असं वाटतं की त्यांच्या या कृतीला विशेषतः बदलता भारत आधुनिक काळामध्ये कसा आणता येईल, आधुनिक मूल्यांच्या सकट, जोपर्यंत त्याचा पाया नसतो आर्थिक तोपर्यंत ही मूल्यसुद्धा रुजवता येत नाही. हा पाया या मंडळींनी घातलेला आहे आणि तो औद्योगिकरणाच्या जोरावरती घातलेला आहे, याची आपल्याला नोंद घ्यावीच लागते. आणि एक सांगायला पाहिजे की भारताच्या अर्थशास्त्रावरती विचार करणारे पहिले दादाभाई नौरोजी ते सुद्धा अशाच प्रकारच्या एक इंडस्ट्रीयल बॅकग्राऊंड असणाऱ्या समूहातून येत होते ना, पारशांच्यामधनं. त्याचप्रमाणे या सगळ्या लोकांचं भारतीय स्वातंत्र्य लढ्यात लढणाऱ्या लोकांशी संबंध फार चांगले होते. आणि साहजिक आहे, कसं आहे की त्यांनासुद्धा स्वातंत्र्य हवं होतं. त्याचं कारण सांगतो तुम्हाला साधं, की त्यांची स्पर्धा ही ब्रिटिश भांडवलदारांशी असायची. तर स्वातंत्र्य मिळालं तर आपल्या स्पर्धेचं क्षेत्र कमी होईल आणि आपल्या आपल्या देशामध्ये आपल्याला चांगला वाव मिळेल, हे त्यांच्या लक्षात आलं. म्हणून अगदी टाटा असतील किंवा नंतरच्या काळात ते बिर्ला असतील, बजाज असतील, या सगळ्या मंडळींनी स्वातंत्र्य लढ्याला मदत केलेली आहे. आणि त्यांची ही गरज ही टिळकांनी ओळखली होती, नामदार गोखल्यांनी ओळखली होती, लक्षात घ्या, आणि महात्मा गांधींनी सुद्धा ओळखली होती. आणि या सगळ्या लोकांनी स्वातंत्र्य लढ्याला भरपूर मदत केली आहे, याचीही नोंद आपण घ्यायला पाहिजे.